नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला इथे पफ स्लीव्हचं पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग सांग दाखवणार आहे. तर अगदी सविस्तर माहिती देणार आहे आणि तुम्ही जर नव्याने शिकत असाल तरी देखील तुम्हाला अगदी सहज कळणार आहे. तर इथे मी कसं माप कसं घ्यायचं, कसं टाकायचं ते अगदी सविस्तर माहिती देणार आहे. ठीक आहे. तर आता आपली जी काही बाही आहे, पूर्ण बाहीची जी काही लांबी आहे तर त्याचा डबल कपडा घ्यायचा आहे आपल्याला. ठीक आहे. तर आता इथे मी डबल कपडा घेतलेला आहे. तर आणि हे बघा, आता डबल कपडा घेतल्यानंतर हे बघा मध्यावरती एकदम आपण जेव्हा फोल्ड करतो, हे बघा आता हा डबल कपडा आहे. डबल कपडा जेव्हा फोल्ड करतो तिथं मध्यावरती एक नॉच देऊन घेतला, एक कट देऊन घेतला आणि त्यानंतर हे बघा दंड घेराच्या बाजूने अशा प्रकारे साधारणतः एक इंचाची पट्टी आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे. तर मी एक छोटासा दुमडून घेतला, म्हणजे धागे निघू नये, आणि एक इंचाची पट्टी दुमडून घेतली. बघा हे अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओमध्ये ज्या प्रकारे दिसत आहे त्या प्रकारे करायचं आहे. ठीक आहे. खूप सुंदर ही बाही जेव्हा आपण घालतो तेव्हा खूप सुंदर अशी ही बाही दिसते. तर बघा अशा प्रकारे एक शिलाई मारून घ्यायची आहे, एक इंचाची पट्टी. ठीक आहे. तुम्ही अंदाजे जर जमत नसेल तर एक इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे शिलाई करून घ्यायची आहे. तर आता ही मी फोल्ड केलेली आहे ती आतल्या बाजूने फोल्ड केलेली आहे. ठीक आहे. तुम्ही वरच्या बाजूने जरी फोल्ड केली तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही, कारण त्यावरती आपल्याला लेस लावायची आहे. आणि जर तुम्हाला लेस नसेल लावायची तर तुम्ही आतल्या बाजूने फोल्ड करायची आहे. तर अशा अशा प्रकारे खालच्या बाजूने मी पूर्ण शिलाई करून घेतलेली आहे. हे बघा. आणि आता इथे जो खालचा भाग आहे तर तिथे मला थोडासा कपडा कमी पडलेला होता. ठीक आहे. तर हे बघा आता बरोबर शोल्डरला म्हणजे बरोबर जिथे मध्य आहे तिथे मी अशा प्रकारे मार्किंग करून घेतलं किंवा नॉच देऊन घ्यायचा आहे, कट देऊन घ्यायचा आहे. आणि हे बघा थोडंसं मला असं वाटलं की कपडा थोडा जास्त होतोय, त्यामुळे मी थोडासा एक ते दीड इंचाचा कट केलेला आहे. आणि हे बघा आता खालच्या बाजूने आपल्याला काय करायचं आहे, पाच ते साडेपाच इंच सोडायचं आहे. ठीक आहे. खालच्या बाजूने बघा, हे बघा मी इथे साडेपाच इंचावरती सोडलेलं आहे, साडेपाच इंच. आणि वरचा जो भाग उरलेला आहे त्याच्यामध्ये मी पूर्ण पफ देऊन घेणार आहे, पूर्ण प्लेट पाडून घेणार आहे. आणि इथे पण मध्यावरती मी हे बघा इथे जे साडेपाच इंचावरती मार्किंग केलेलं आहे तिथे पण मी नॉच देऊन घेतला, म्हणजे आपल्याला कळेल कुठून कुठपर्यंत. हे बघा आता एवढ्या जिथून मार्किंग केलेलं तिथूनच प्लेट करायची आहे आपल्याला. हे बघा ठीक आहे. तर हे बघा अशा प्रकारे छोट्या छोट्या प्लेट घ्यायच्या आहे, तुमच्या आवडीप्रमाणे प्लेट घ्यायची आहे. तुम्हाला छोटी हवी असेल तर छोटी घ्यायची आहे, मोठी हवी असेल तर मोठी घ्यायची आहे. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही.
तर इथे मी काय केलं, सुईत जो खाली धागा गेलेला असतो तो काढून घेतला, म्हणजे आपल्याला हे इझी इथे प्लेट देता येईल त्यासाठी. ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे मी आता इथे प्लेट देऊन घेत आहे. हळूवारपणे आपल्याला प्लेट द्यायची आहे, कारण प्लेट देताना काय होतं, हा जो कपडा आहे हा खूप सुळसुळा आहे. तुम्ही जर कडक कपडा घेतला प्लेट देण्यासाठी तर अतिउत्तम. ठीक आहे, तर असं सुळसुळा कपड्याने काय होतं, प्लेट थोड्याशा मागे पुढे होतात, थोड्या खालीवर होतात त्यामुळे, परंतु घातल्यावर काय काहीही प्रॉब्लेम येत नाही, सुंदर दिसतं. याच कपड्याची जी पफ स्लीव्ज आहे ती खूप सुंदर दिसते, फक्त बनवताना आपल्याला थोडासा त्रास होतो, बाकी काही नाही. तर खालच्या बाजूने जो दंडघेरा आहे त्या बाजूने मी पूर्ण प्लेट देऊन घेतल्या. आता वरच्या बाजूने बघा, जिथून आपण मार्किंग केलेलं आहे, जिथे आपण कट देऊन घेतलेला आहे तिथूनच आपल्याला प्लेट चालू करायची आहे. ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे अशा प्रकारे व्यवस्थित जेवढ्या आपण प्लेट घेतलेल्या आहेत ते तेवढ्याच प्लेट आपल्याला इथे पण घ्यायच्या आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपले या प्लेट देऊन झालेल्या आहेत. हे बघा आता इथे जो कट दिलेला आहे तिथपर्यंत मी प्लेट देऊन घेणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारे. आणि बघा आता वरची जी बाजू आहे ती थोडी वाकडी तिकडी शिलाई बसलेली आहे, पण काही अडचण नाही, कारण आपल्याला तिथे कट करून घ्यायचं आहे. आपण जेव्हा बाहीचं प पूर्ण मार्किंग करतो तेव्हा आपल्याला ती कट करून घ्यायची आहे. आणि आता इथे शिलाई जी केली होती आपण एक इंचाची पट्टी दुमडून, त्यावरती मी अशा प्रकारे लेस लावून घेत आहे. तर तुम्ही तुम्हाला लेस नसेल लावायची किंवा तुम्हाला जाड लेस लावायची असेल तर तुम्ही जाड लेस लावू शकता. आणि लेस तुम्हाला लावायची नसेल तर तुम्ही आपली जी नॉ नॉड असती ब्लाऊजला पाठीला पाठीच्या भागाला लावायची ती देखील लावू शकता. ठीक आहे, ती पण खूप सुंदर दिसते. तर अशा प्रकारे मी इथे लेस लावून घेतलेली आहे. ठीक आहे, बघू शकता. आणि आता हे बघा जो शोल्डर आहे, जो मध्य आहे तिथून दुमडून घेतलं मी. आणि आता आपल्या बाहीचं पूर्ण मार्किंग टाकायचं आहे. तर साडेचार इंचावरती मी सॉरी साडेआठ इंच घेतलेली आहे बाहीची जी लांबी आहे ती, आणि उंची जी आहे ती साडेचार इंच घेतलेली आहे. ठीक आहे, अशा प्रकारे जी बाहीची उंची आहे ती साडेचार इंच आणि लांबी जी आहे रुंदी ती साडेआठ इंच. त्यानंतर कॅप हाईट सव्वा दोन इंच आणि शिलाई मार्जिन दीड इंच. आणि अशा प्रकारे आपल्याला हे बाहीचं जे मार्किंग आहे ते करून घ्यायचं आहे, जो आकार असतो तो करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर तो अंदाजेच केलेला आहे, इथे मी कसलंही मार्किंग घेतलेलं नाही. तर अशा प्रकारे मी तुम्हाला इथे पफ स्लीवचं संपूर्ण मार्किंग, कटिंग, माप कसं घ्यायचं ते अगदी सविस्तर माहिती दिलेली आहे. अजूनही काही अडचण आली असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर बघा बाही किती सुंदर अशी दिसत आहे. तर चला मग परत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.